देश कसा चालावा त्याकरता संविधान. हे नातं का जुळलं? तुकडोजी महाराजांचे एक भजन आहे, ग्राम जयंतीचा
मंत्र घ्या हो नवा.
राजा राजा कार्यक्रम रेकॉर्डिंग करतं की यूट्यूबवर. आता तीन दिवस यूट्यूबवर होतो, आता मला वाटते रेकॉर्डिंग करा.
ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
रेंज आहे काय भरपूर, मग यूट्यूबवर टाक.
ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
माझा दररोजचा कार्यक्रम यूट्यूबवर राहत, लाखो लोक पाहतात. मला भेटल्यानंतर कळते की महाराज मी तुमचा कार्यक्रम ऐकला. आता हे मीडियाचं युग आहे. तुमच्या कट्टीपारचा कार्यक्रम दिल्ली बाहेर देशातही पाहतात. तबल्याचा आवाज वाढवा. लोहिया साऊंड डेकोरेटर, शाकाहारी, मटन नाही. लोहिया म्हणजे मटन नाही ना, मारवाडी लोक आहे ना.
ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा. ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
भीम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
भीम जयंतीचा मंत्र घ्या.
माझ्या माई माऊल्यांनो, भीम जयंती म्हणजे काय अंगारा लावणं नाही बरं बाया. अंगारा लावला, महाराजच्या पाया लागले, महाराजचं तीर्थ पेले. आहा, चिवत्या बनवणं नाही,
देशात समता, देशात समता नांदवा.
फसवणं नाही.
ग्राम जयंतीचा मंत्र घ्या
मंत्र घ्या हो जयंतीचा.
घ्या हो.
शिवाजी महाराजा म्हणजे अंधश्रद्धा नाही.
शिव जयंतीचा
शिवाजी राजा म्हणजे नाही.
भीम जयंती हो
राजे तर हेही आहेत कोंबडी गावची अवल्यात. हे राजे तर बदमाश राजे झाले. तुम्हा बायाईला सांगते, आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ आणि इलेक्शन झाल्यावर तुमच्या हातात पंधराशे दिले. ओ लाडकी बहीण, खोटं की खरं? ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
मंत्र घ्या हो नवा, भीम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, शिव जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देशात समता
शिवाजी राजा, तुकडोजी महाराजात, बाबासाहेब आंबेडकरात हाच फरक आहे.
नांदवा
ते जे बोलले ना त्याप्रमाणे वागले.
जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
आणि हे आजचे राजे खुर्च्या मंदात ठेवू नका, घ्या, कारण खुर्चीवर काही तुम्ही स्मशानात जाणार नाही, हे लिहून घ्या. चाले खुर्चीच्या मांग एवढे लागले लोक, अरे बापरे, एवढे लागले की बापाले पोरगा सोडून राहिला खुर्चीसाठी, नवऱ्याले बायको सोडते खुर्चीसाठी, बायकोले नवरा सोडते खुर्चीसाठी, सख्या भावाले सोडलं राजकारणात खुर्चीसाठी. तुमचं गाव तरी कट्टी फार खराब होऊ नका. ते खुर्ची वर वर फेका तिले. हे माणूस तिकडे काय पाहून राहिला, माकडे पाय ना कार्यकर्ता. अ कार्यकर्ता, ते खुर्ची उचला, वर घ्या त्याले.
बाजूला म्हणजे तुमच्या
चाले या खुर्च्या मोठ्या बुवाऱ्या चोद्याच्या झाल्या, सत्यानाश केला या खुर्च्याईनं, गावचे गाव खराब केले संत या खुर्च्याईनं.
तुमच्या मांग बसलेले लोक. आ ग्राम जयंतीचा
भीम जयंतीचा तुम्ही खाली बसू नका, तर उभे.
तो माहिती माहिती देशात समता.
अरे अवघ जग खाली बसेल आहे, तुम्हीच एकटा उभा आहे पाळासारखा. बरं मागच्या लोकांना काय तो ढुंगण पाहाव का? आपण यायलेच विचार. बाबासाहेब कधी अक्कल येईन यायले? या बेअकलाईले अकलीवर आणलं तुम्ही. तुमचं पोरग बिना औषधीचं मेलं तरी यायले लाजा नाही, तरी हे दारू पेते उभाऱ्या खाणीच्या. यायच्या मायच्या दुधात येईन दारू टाकली.
बरं, मंदातच उभा राहून राहिला. वर्गणी किती दिली? अकरा रुपये नशीन दिले पण. बरं, अवघ्या बाया लहान लहान लेकरं, त्या बाईनं उभं राहा. ज्या बाईनं लहान लेकराले कीर्तन ऐकायला आणलं,
लेकराच्या आईनं
लेकराच्या आईनं उभं राहा.
उभं राहा लवकर, एका ताईनं लवकर.
दहा बाया उभ्या राहू नका, मला राग येते मग. एकच बाई उभी राहा, कोणती राहा, जिले अक्कल आहे ते लवकर उभी राहील, जे बेअक्कल आहे ते उशिरा उठन. हाय कोणती बाई? तुमचे लेकरं नाहीत का? पहिल्या घरचे आहेत का? लेकरावाल्या बाईनं उभं राहा, लेकरू घेऊन. अरे हंब जाऊ द्या, कॅन्सल. हंबरून
वासराले ताटी देवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय.
या मॅडम, ये ना इकडे. इकडे आल्या म्हणजे कोणी गच्ची दाबते काय तुई? कशा आहे तो?
राहणं एक मिनिट
सरपंच बाई, पोलीस पाटील बाई, तरी त्या बायका आम्ही नाही येत इतक्या दूर, आम्हाला कोणी पाहिन.
तवा
आणि हाय ते दुसऱ्याच्या आहेत का? रायनं एखाद्या बाईनं जिनं आले, आजीनं नाही, आजी नको, तिची माय त्या लेकराची मम्मी पाहिजे.
लक्षात. हा रा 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 लवकर.
राहणं उभ्या.
त्या राहिल्या.
या मॅडम, मला सत्कार करायचा आहे सरपंच बाईच्या कडून भीम जयंती निमित्त.
या
या सरपंच ताई,
या समोर या ताई, तुम्ही इथे या.
या या ना जी. बाबासाहेब आहेत ना इथं, तुम्हाला धक्काही नाही लागत कोणाची.
हॅलो, थोडा वाडा
राहू देऊ.
थोडा. हॅलो
सरपंच बाई आहेत काय?
ताई समोर या.
सविताताई आहेत का? नाही. बरं, जे गैरहजर आहेत त्याचंच नाव दहा खेप येऊन राहिलं. मी पोलीस पाटील सरिताताई मेंढे, पंचायत समिती मेंबर असतील ताई नाही आहे, सरिताताई हरिणखेडे या ताईचा सत्कार करा. नाही का? तिघी नाही. हे असंच आहे, ऐरावत रत्न थोर तया अंकुशाचा मार. जे हजर आहेत त्याचं नावच नाही घेऊन राहिलो मी. तुम्ही थांबा हो, तुम्ही हातपाय हलवता, शिजर व्हायला का यायच्या मायचं?
सिजर झालं की नॉर्मल झाले तुम्ही? मग नॉर्मल असून एवढे हातपाय काऊन हलवता? ताई धन्यवाद. मुलगी आहे की मुलगा?
हा ताई माईक घ्या, जवळ या माईक.
मुलगी आहे.
हे पहिलंच फर्निचर आहे की दुसरं?
दुस
ही मुली मुलगा पाहिजे,
हो. हम्म, तेवढा काही नाही. नाही
मुलगा पाहिजे ना.
नाही पाहिजे.
नाव चालवते ना.
हम्म, काय नाव चालवते जी, तो बी तसा सब.
साडी दे रे. मी या आईले विनंती करतो, या ताई तुम्ही या बाईचा सत्कार करा बुद्ध विहार कमिटीच्या एखाद्या ताईनं. या
या लवकर.
जमलं म्हणून बोलवून राहिली. तू भावच खाऊन राहिली, मी नाही येत मी नाही येत. ते का पहिल्या घरचा आहे का तो आलं लेकरू? करा सत्कार त्या ताईचा.
टाळ्या.
घ्या ताई. मायमुखी म्हणा, मायमुखी बसा,
म्हणा पित्याची गणना कोण
कोण करी.
माईक द्या ताई.
बसा ताई.
धन्यवाद जी.
धन्यवाद. दोन पोरीवर तुम्ही एंड केलं. काही नवऱ्यानं म्हटलं नाही की एखादं होऊ दे.
नाही नाही नाही, आम्ही दोघांचा विचार चालला आमचा फॅमिली ऑपरेशनचा, तेवढा काही नाही आहे.
चांगला मालक भेटला अक्कलवाला. नाही तर काही काही बेअक्कल तुझ्याच गावात आहेत बेटा.
अक्कलवाणीच आहेत आहेत
बेअक्कल होऊ दे ना. मग पाच पाच सात सात पोरी आहेत कट्टी पारमध्ये, तरी बायकोशी कट्टी केली नाही त्यानं, गट्टी ठेवलीच आणि पाच सात लेकरं पैदा करत बसला.
आहेत, अर्धा अर्धा प्लेट दोन.
बसा बस बसा बस. तुम्ही हुशार आहे दोघं नवरा बायको. बरं सासूनं काही म्हटलं नाही?
नाही म्हणाले सासू बी,
बरं सासऱ्यानं, तुमच्या मायबापानं
सासरे बी नाही म्हणाले जी, का कोणीच नाही म्हणाले, सब खुशच आहे.
शंभराची नोट दे रे. थांब, तू बोलू नको ताई. घे बरं बाई दोन पैकी एक. थांब
मागचे बोलू नका कोणी बी अजून. हा घे लवकर घे, काय पाहिजे तर
बाई, घे घे ना. बापावर गेली की मम्मीवर आहे?
बोला बोला बोला.
माहित नाही जी आता.
धन्यवाद दीदी, तुझ्या हिंमत केली बाळा इथे यायची. नाही त्या भेकाळ खाणीच्या बाहेर मी कशी जाऊ, मर मग गुदमरून. अहो इथं बाबासाहेब असल्यावर कोणाच्या बाप बाप मोजता यायले बसवा.
रे बापा त्याच्या बापानं
भाऊ बाबासाहेब नावाची एक ताकद, शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले. अ लोहियाजी जमलं नाही याचं मिळवा, जरा आवाज द्या बढिया.
असं दिलं रे बापा त्याच्या बापानं. अरे मोजता येत नाही जगातल्या मापानं.
अरे मला सांगा ना माझ्या माय मावल्यांनो, आपल्या बापाची कोण जयंती केली कट्टीपारात? नाही नाही, मी चार खेप निवडून आलो. मग ये बस आमच्या छातीवर.
हॉर्न कमी करा, मॉनिटर द्या, हॉर्न कमी
त्याची जयंती केली का? नाही केली. सरळ बस बाबू, पायाकडून झाला का तुझ्या मायले? सरळ बसणं. अय तिले मारू नको, तिथे येऊन उचलीन मी तुले. तिले काय मारत, पोरी जाताय म्हणून देणं व सायले ठेवून एक खपकन. तू मोठी असून तुले त्यानं असं केलं की नाही, असं केलं की नाही? हात द्यात आहे. तुझी मम्मी तुझ्या पप्पा तो आल्यावर प्रेम करते आणि तुझ्या बहीणवर कमी करते, म्हणून तू साध्या भाषेत माजला. बरोबर हॅलो <laughs> लेकरं मस्त आहेत भाऊ. या कोळ्या मी मी गंमत गंमत रागावतो बरं ताई, मला माफ करायचं.
करा माझी
मी लेकरावर गंमत रागावतो, त्याला खाऊ देतो, पण मला यायला जाग्यावर अन्नच आहे ना. लहान लहान लेकरं आपल्या मायच्या जवळ बसून आहे. जशी मला काय आनंद वाटला त्या ताईचा, छोट्याशा लेकराले घेऊन पाच सात किलोचं वजन घेऊन आली. लेकरं पैदा करायचा तुम्हाला माणसाईले कोणता त्रास आहे बे? पंचायत समिती मेंबरही बाई, या माणसाची किंमत काय ठेवली बाईनं सांगा. म्हणून महिलांनी शरमत जाऊ नका. अरे तुम्हा महिलांना ज्योतिबा फुल्यामुळं, या काकू या जरा धळधळ, एवढ्या लेट येतात काय व? आणि मला आनंद हा येऊन राहिला कट्टीपारचा, बाबासाहेबाच्या जयंतीले कुणब्याची आहेत, कलाराचे लोक आले, पोवाराचे आले, तेल्याचे, आदिवासीचे, बनियाचे, सोनाराचे, कुंभार, न्हावी, लोधी, चांभार, ढिवर, कहार, सर्व जातीचे लोक आले. टाळ्या वाजवा. म्हणजे तुम्हाला बाबासाहेब समजले. नाही तर बाबासाहेबाची जयंती म्हटलं की फक्त बुद्धाचे लोक राहत. मग त्यानं काय फक्त बुद्धासाठीच केलं काय तुम्ही बाबासाहेब? आता आता मी मी ओबीसी आहो, शिंपी आहो मी. तुमच्या कट्टीपारमध्ये आहे कोणी कपडे कापायले? आहेत ना? धन्यवाद तुम्हाला. कट्टीपारमध्ये शिंपी आहे म्हणजे आमचं बियाणं आहे ना, आम्ही दोन तीन लोकच तर काफी आहो तुम्हाला, पुरी फाळून टाकतो, म्हणजे कपडे वगैरे पुरे. आणि फाळतो तर खरी, पण शिवणी देतो. आमची नामदेवाची जात आहे, आमची शिंपियाची जात. अरे आम्ही अठरा पगड जातीचे लोक कामाचे आहो बायो. बसा ना काकू, तुम्ही खुर्ची देऊ का तुम्हाला? ज्या बायाले टोंग्याचा त्रास आहे त्याले खुर्ची द्या, माणसाईनं खुर्ची सोडा ना. हो ओ भाऊ, तुम्हाला पुस्तक देतो.
या इथं समोर.
लोक खुर्च्या देत नाही. तुमचं नाव काय आहे?
मी नांदेड मधला ढगे पाटील साहेब, साहेब माजी सरपंच.
ढगे पाटील, माजी सरपंच. वा वा, मले अभिमान वाटला.
वर वरखेड्याला आलत्या तुम्ही, वरखेडा.
म्हणजे तुमचं मला जुनं I love you आहे काय?
आहे जुनं आहे, जुनं
म्हणजे प्रेम जुनं आहे.
जुनं आहे.
किती वर्ष झाले?
म्हणजे म्हणजे दोन वर्षाखाली आलता तुम्ही वरखेडा, हिंगोलीमध्ये.
हो, हिंगोली, मराठवाडा.
हिंगोली हा, मराठवाड्यात लागलो.
मग इकडे कसं आले? बायको केली का इकडची?
बाईक नाही,
मग इकडे कनेक्शन कसा लावलं तुम्ही?
माझी मुलगी इकडे लागली पोस्ट ऑफिसमध्ये,
भीमाचं लेकरू आहे काय?
पाटील मराठा.
पाटलाचं. आणि पोरगी पोस्टात लागली. धन्यवाद. पाहिलं बायो, यायची पोरगी काही तांब्याभर पाणी घेऊन टाकायला नाही गेली.
तुमच्या पोरीनं अभ्यास केला आणि पोस्टात नोकरीवर लागली. आणि काही काही पोरी म्हणते मला नोकरीवाला नवरा पाहिजे, मला नोकरीवाला नवरा. तुमच्या पोरीले म्हणायचं कामच नाही, नोकरीवालीले नोकरीवालाच भेटते. स्वतःची लायकी बनवा लागते. तुम्हाला धन्यवाद. गरीब माणसा हा तुम्ही महाराज लोकांच्या पाया नसता लागत. आपण त्यातले महाराज नाही. आपण साईड बिझनेस चालू केलं नाही. तुम्ही खुर्ची दिली त्या आईले,
शंकी समाजाचेच हात म्हणत ते तुमचे सोयरेच हात.
म्हणजे माई सोयरे आहे म्हणून दिली काय खुर्ची?
नाही नाही नाही, सांगलं.
ते जातीयवाद जमत नाही आपल्याला.
ते ना सांगले आता मला सोयऱ्यानं.
याईनं सांगितलं की शिंप्याचे आहे.
मी बाहेरला आहे, नांदेडमधला आहे.
तुम्ही एम एस सदोतीस घ्या. धन्यवाद खुर्ची आणून दिल्याबद्दल.
टाळ्या.
घ्या. त्या भाऊनं सांगितलं तुम्हाला, चांगलं आहे तुमची.
मला काय ओळख नाही इथं कोणाची.
तुम्ही नवीन माणसं आणि चांगलं आहे, आणि जास्त बायाची ओळख पाहिजे नाही.
ओळख.
बस. महाराज लोक मध्ये आईची ओळख करू. हे आई काऊन उभी आहे? आई तुम्ही फिकर करू नका, मी पुन्हा येतो की नाही गॅरंटी. एकोणसत्तर वर्ष आहे. आता तीन ब्लॉकेज झालते, अटॅक येऊन गेला, जमानत झाली आणि रात्रंदिवस गाडीत फिरतो. हे ड्रायव्हर आहेत, धनगराचं पोरग आहे. तुमच्या गावात धनगर आहेत?
बोला.
नाही आहेत काय? येळकोट येळकोट.
जय मल्हार. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
हे गोवाऱ्याचं पोरग आहे, कलर वरून लक्षातच येते. काला आहे पण दिलवाला आहे. क्वालिफाईड मुलगा आहे, सुंदर तबला वाजवतात. आवाज कमी झाला. हा जमलं जमलं. हे आमचे सुनील कुमार आहेत पार्टनर. आणि गजानन भाऊचा परिचय द्यायची गरज नाही. हा लेडीज कम लेडीज कम माणूस आहे हा. याचा म्हणजे बाईचाच आवाज आहे. लय लोकायले वाटते महाराजनं बाई ठेवली काय, हे याचा आवाजच तसा आहे. त्याने मी काय करू काकू की तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है
हाय आई, याचा आवाजच बाई सारखा आहे.
मेरी जिंदगी है
लय लोक याच्या आवाजावर हे बा हे लोक येऊन राहिले. ते बा हे पोरगी पाहून राहिली बाई आहे काय,
तू ही आशिकी है तू मेरी जिंदगी है तू मेरी हर खुशी है, तू मेरी जिंदगी है.
याचा आवाजच लेडीज सारखा आहे. याच्या आवाजाची क्वालिटीच आहे. तेरे बिखरे बिखरे बाल,
ये गुलाबी गुलाबी गाल, तुझे देख के, तुझे देख के, तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल. तुझे देख के क्या बताऊं मेरा क्या हुआ है हाल.
तेरे बिख वादों ने किया पोथी पढ़ के
पोथी पढ़ के हमाल पुजारी बन के पढ़ के सारे हो गए माला माल.
पोथी ऐकणाऱ्या बाया तुमच्या हत्या झाल्या.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
आणि पोथी वाचणारा महाराज क्विंटल दीड क्विंटलचा जनावर आहे. आणि याईनं आम्हाला काय सांगितलं माझ्या माऊल्यांनो, आई बहिणींनो, अरे पाटलाची पोरगी पोस्टामध्ये आहे, टाळ्या वाजवा. तुमच्या गावातली मुलगी, कट्टीपारची मुलगी पोलीसमध्ये आहे, टाळ्या वाजवा. मुली इंजिनियर आहे. कोणामुळं? मुलीनं सांगा बरं, छोट्या छोट्या जिल्हा मुलीनं, बेटा मुलींची पहिली शाळा कोण काढली दीदी? उभं राहून बोल, उभं राहून बोल, खाली बसून बोलू नको.
उभं राहा, उभं राहा, राय उभी जाऊ इथे ये.
सावित्रीबाई फुले एकदम गजब सत्य उत्तर दिलं. म्हणजे विद्येची देवता कोण बाई?
तो माईक घे.
विद्या कोण शिकवली तुला?
हा बोल.
तुझी शाळा कोणामुळं मुलींची सुरू झाली?